नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला पाहूया स्पष्टीकरण. मंत्रिमंडळ बैठकीत पाच धडाकेबाज निर्णय, कर्मचाऱ्यांना मोठी खुशखबर. शेवटी झालाच हा निर्णय, कर्मचाऱ्यांना मोठी गिफ्ट. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे टायटल आहे, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत पाच धडाकेबाज निर्णय, तर कर्मचाऱ्यांना मोठी अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. मंत्रिमंडळ बैठकीत धडाकेबाज पाच निर्णय, आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. सह्याद्री अतिथीगृह येथे पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना व पेन्शनर्स यांच्यासह अनेक महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले आहे. त्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या बैठकीत म्हणजेच चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाची बैठक संपन्न. विविध निर्णय, महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील अनेक सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळ बैठकीतील पाच महत्त्वपूर्ण धडाकेबाज निर्णय पुढील प्रमाणे पाहूया. निर्णय क्रमांक एक, राज्य निर्णय क्रमांक एक, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन, निवृत्ती वेतन पेन्शन योजना म्हणजे जी पी एस लागू. सुधारित पेन्शन योजना लागू करण्याचा मोठा निर्णय मार्च दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी, लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार. केंद्र सरकारच्या धर्तीवर सुधारित पेन्शन योजनेसह युनिफाईड पेन्शन योजनेस मान्यता, त्यामुळे कर्मचाऱ्यास निराशा. दुसरा निर्णय अशा प्रकारचा आहे की राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देण्याची व्याप्ती वाढवण्यात येणार. निर्णय क्रमांक तीन हा महत्वाचा असून गट प्रमुखांच्या मानधनात चार हजार रुपयाची भरीव वाढ सुद्धा करण्यात आली आहे. निर्णय क्रमांक चार, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यात तीस ऑगस्ट पर्यंत करण्यात येणार. निर्णय क्रमांक पाच, ज्येष्ठ नागरिकांना महामंडळ तसेच सव्वा कोटी ज्येष्ठ नागरिकांना लाभ देणार. अशा प्रकारचे महत्वपूर्ण पाच निर्णय संपन्न झाले असून त्याबाबत निर्णय घेण्यात आले आहेत. लवकरच या संदर्भातले शासन निर्णय सुद्धा लवकरच निर्गमित होतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.